तर नमस्कार मित्रांनो, आलतो बघा इथं रानात आपलं. आ, रानात म्हणजे आपली जायती पाहुणे, पाहुण्यांनी केलंय माळव भरपूर बघायला ती. मेन म्हणजे बघा जरा बाहेर कुठं तर पडलं पाहिजे की वैस बरं वाटतं जीवाला पण आपल्या, म्हणून शिना आली, दोघं पण आलो या. तर बघा ही आल्या आल्या म्हणायला लागल्या अगं माळव पण. तर बघा ही लसूण ह्याकडे त्याकडेला केला हे का बघा, त्याकडंच न जे आहे ह्याकडंपर्यंत आहे. किती पण खाऊ द्या ढिलं पडत पडायची काय गरज नाही, माळवच माळव आहे सगळं. बाग बघितली मागं डाळिंबीची कशी आहे. स्वच्छता असल्याशिवाय डाळिंबाची बाग येत नाही ना. स्वच्छता असावं शेतीत. कुठं तुम्हाला दिसतंय का सगळं ह्याकडेच ते त्याकडलं कसं आहे वातावरण बघा, एकदम भारी. आणि ह्या बागाची मालकी नाही. <laughs> शेपूची भाजी शेपूची भाजी केली टाकली नाही, नुसती मेथी खायची, शेपू पण टाकायची जरा, शेपू खाल्ल्यावर चांगलं असतं या. हा इकडं कांदा लावलाय, एक वाफा लावलाय का ही बहुतेक,
दोन वाप कांद्याचा इथं, दोन वाप मेथीचं, दोन वाप वांग्याचं.
वांगी पण लावली ती, कोथिंबीर लावली या, शेपू काय नाही, बाकीचं सगळं म्हणजे जे काय आपल्याला लागतंय ते सगळं, कोथिंबीर म्हणा, लसूण म्हणा, कांदा म्हणा, वांगी म्हणा, गवारी, भेंडी, सर सगळं काय आहे ते माळवं केलं या. फक्त आता आल्यानंतर ना पिशवीच घेऊन यायची आहे आणि भरून घेऊन जायचं आहे. तसं म्हणजे कधी पण येऊ द्या इथं, कुठल्या ह्याला नसतं बरं का मित्रांनो. हक्कानं आपण इथनं जेव्हा कवा आपल्याला काय पाहिजे तेव्हा हक्कानं म्हणलं तरी चालतंय, नेलं तरी काय म्हणत नाही ती. जरी मी न्यायला नाही आली तरी पोरांपाशी लावून देते त्या. आपलं हक्काचं घर आहे वही, माझं जरी म्हणलं तर चालेल. आज सकाळी बघा उठल्यावर जरा उदास उदास वाटत होतं, म्हणून म्हटलं चला जरा यावं आपल्या नंदाखाकडं जाऊन. म्हणून ह्यांना म्हणलं येताय का मी जाव. मग आपल्या घरापासून एक किलोमीटर ते दीड किलोमीटर अंतरावर ह्यांचं घर आहे. ह्यांनी म्हटलं चल सोड तू, जरा बसलो बोललो गप्पा हाणल्या विषया. मग आता वाजले त्या जास्त, म्हणलं आता चला. त्या पण म्हणल्या चल घरी चहा पाणी करूया. मग चाललोय दोघी जण घरी. ह्यांच्या डाळिंबीच्या बागा ही आहे, त्या डाळिंबीतली कामं असते ती. सगळं जर रोजगाराखंड करून घ्यायचं म्हणल्यावर पण नाही मेळ लागत हो. आपली शेती आहे म्हणल्यावर आपण पण थोडं काय तर केलं पाहिजे. तर त्या सांगत होत्या सकाळी कधी आले ती माय लेकरं तिघं जण. सकाळ धरणं बघा त्यांचं चालू आहे रानातली कामं. इकडं जावं, ह्यांचा शॉर्टकट रस्ता आहे इकडं. मी चालली होती त्या तिकडं. काय का कसं आहे शेती कशी दिसती. आपलं पण नियोजन आहे बरं का मित्रांनो, अशी बाग लावायची डाळिंबीची आपल्या स्वतःच्या शेतीत.
तिकडं फिरू घ्या.
हा दिसतंय की काय हो का, सगळं दिसतंय.
गोड झार निसती रोप दिसती ती या. आणि हे वर आहे मका. क्षेत्र लय आहे हो ह्यांचं. म्हणजे कमीत कमी दहा पंधरा एकराची मालका आहे ती ही, थोडी नाही शेती. आणि शेती असून पण नुसती उपयोगाची नाही. असं पिकवावं लागतंय, रात्रीचा दिवस करावं लागतंय, कष्ट करावं लागतंय. पाण्याला पिकं आल्यावर म्हणते ते झोप लागत नाही, पिकं जोपर्यंत सगळी गार होत नाही ती. शेतकऱ्याला सुख नाही बघा, काय जरी तुम्ही म्हणला शेतकऱ्याला अजिबात सुख नाही. कष्ट रातून दिवसा करावं लागतंय. आणि आपल्या शेतीला जोडधंदा म्हणून शिना त्यांनी बघा पोल्ट्री पोल्ट्रीचं पण म्हणजे त्यांनी हे केलेलं आहे. कोंबड्या आपल्या असते ते का नाही, त्याचं शेड मारून शिना कोंबड्याचा आपला व्यवसाय, मग कुक्कुटपालनचा व्यवसाय त्यांचा आहे. परत ट्रॅक्टर आहे, घर तर हवा असं आहे. म्हणजे सगळं काय असेल ते नियोजन केलं या. आणि नियोजन का करणार पण एक दोन माणसं आहे ती, त्यांचं मी नाव एखाद्या दिवशी तुम्हाला सांगत, पण त्यांनी जे काय नियोजन ह्यांचं केलंय एक नंबरचं नियोजन केलंय. इकडं जे काय दिसतोय पत्रा ते आपल्या पाहुण्यांचाच आहे तिकडं, म्हणजे त्या खाज्याचाही आहे. आणि इकडं जी केळ आहे ती आहे आपल्या म्हणजे माझ्या मावळणीची आहे. सगळे नाती सुतोड्यात गुतोडे आहे ती, त्यामुळं ती नाती चौकोंड आहे ती, मुळं काय सांगता येत नाही. तर काही घरात दिसतंय का शिवार हिरवगार आहे.
तसंच आहे.
ह्या हिरव्यागार शिवाराला इथं येऊन निवांत बसला आहे ना. आ
काय करायचं, मेवण्याचा दुधाचा पगार किती निघालाय, मेवणं सारखं दाखवायला लागलं.
पगार काय पगार कुठला दुधाचा दुसरंच काय तर असेल,
हम्म. नाही औषध आहे ते.
औषधाचं काय तर असेल.
हम्म.
बसा निवांत, चहा फी पेज ना,
चहा नको, मी चहा घेत नाही.
दूध घ्या, दूध दूध.
दूध घेता काय?
मेवणं काय जाऊन आलं नाही जवळ गाठ आहे गार पण.
वय वय गार आहे. आणि ती काय दिसतंय मेहुण्याचं?
नळाला पाणी नळाला पाणी आले जाता येत नाही.
होय,
बा मेवना म्हणतोय नळाला पाणी आलंय जाता येत नाही, पण मेवण्याला पवा येतोय सांगतोय मेवना काय.
मेहुण्यानं ट्रॅक्टर घेतला, त्या ट्रॅक्टरचं काय पिढ पिढ चारलं केवढा मोठा ट्रॅक्टर आहे. आ होय,
बाच्याकडे माहिती.
मेवना म्हणतोय बाच्याकडे माग की, म्हणजे मेवण्याला काय नको, मेवना नुसता सेफ मध्ये हाय राहिला पाहिजे.
मेहुण्याला नुसतं मालक व्हाय येतंय जात. बघा की आमचं एक एकर आहे, ती गुरं ती एकर ह्यांचं रान पण आम्हीच केलंय. ती सगळं भिजवायचं म्हणा, वैरण काडी रानातलं करायला दहा साडे दहा अकरा बारा सहज वाजून जाते त्या. आज ह्यांना कमीत कमी दहा पंधरा एकर जमीन आहे, चौघं जायती घरात, दोन मुलं आणि नवरा बायको, एवढी सगळी हँडल करते ती. ती म्हणते ती ना कष्ट केल्याशिवाय, कष्ट केलं तर कुठंच काय कमी पडत नाही. आणि मेन सगळी घरातली आपली चांगली असली, एका विचारण असली तर मग तर काहीच कमी पडत नाही. पोरं चांगली मेन पोरं चांगली आहे ती, आहे का नाही ना धाका?
हम्म.
नशिबाला ना धाकाच्या पोरं एक नंबर आहे ती, दुखवत नाही ती, सांगाल तसं म्हणजे जशी आई सांगाल तशी आई ऐकते ती.
चांगलं. हम्म.
आणि धाकट्या लेकाचा तर लय जीव आहे बरं का ना धाकावर <laughs> धाकावर.
पुन्हा पुन्हा जर तुमच्या तुझ्यासारखी एकाने काय काम कर म्हणलं तरी मी त्याचं मोडणार नाही.
होय होय, तेवढं मात्र आहे. कुणी जर आपण म्हणलं नाही करायचं आहे तरी पण म्हणणार नाही, ती करणारच. होयच म्हणणार नाही, म्हणणार नाही ती. मायाळू लय ती पोरं. त्यांचं कसं चालू आहे बघा की. आता फक्त घराला सून पाहिजे बघा. लवकरात लवकर सून आलं म्हणजे ना दाकाला पण सुख लागल. कुठपर्यंत करायचं त्यांनी तर सांगा की. वय होय नंदा का <laughs> नाही, सुख पाहिजे जाता या वयात.
काय झालं? तुम्ही नका मागवली बसताया.
आले ते पोरं लग्नाला, पण कसं आहे टायमिंग लागतोच की. बघणं म्हणा, काय घरचं आहे का आपल्या बघणं.
हा. ती काय भाजीपाला आहे बाजारात जाऊन लगे आणायला.
आ हा हा जाऊन लगे आणायला कसं आहे बघा. ह्यांच्या चिमण्या मस्ती नाही त्या गेल्या नांदायला.
हम्म. आमच्या बघस तर गेले पटापट.
कळलं ना कशा गेल्या कशा नाही. आणि त्याच एका चिमणीच्या बा बारक्या बघा ही मुलगा आहे. सगळ्यात बारकी जी मुलगी आहे तिचा ही मुलगा आहे. आणि ती मुलगी पण आली या, पण लाडक्या चुलतीकडे गेली या. लय लाडकी चुलती आहे, लय चुलतीनं त्या लाडक्याला या. आणि हिचाच नाही, ह्यांना पाच लेकरं आहे ती पाच लेकरांची पण माया केली. आणि त्या धाकट्या पोराची मात्र लय माया करते ती बरं का. ती लय जीव आहे त्यांचा पण. अव माया करावं, जीव लावावं. आज कोण कुणाला एवढं विचारत नाही, कोण कुणाला एवढं जीव लावत नाही. पण ह्यांचं जे प्रेम आहे, ह्यांचं जे म्हणजे जीव लावणं म्हणा, कशात मोजमाप न धरणं, ह्यांचं आतडच वेगळं आहे सगळ्यांचं. ह्यांचं पण तसंच आहे आणि ह्यांच्या जावचं पण तसंच आहे. होय ना दादा?
होय, आमच्या मायाच वेगळ्या.
लय माया ह्यागड्या कसं ह्यांना जमतं कुणाष्ट. आणि ह्यांच्यासारखंच मला पण जमतं बरं का, कारण की ह्यांच्या रक्तातलीच मी पण आहे, त्यामुळे मला जमतं ह्यांच्यासारखं. काय न्यायचं नाही सगळं.
आपल्या इकडली मायाच वेगळी आहे का, महाराजांच्या माणसावणी नाही.
हा नाही, <laughs> महाराजांच्या माणसासारखं नाही म्हणते ते, आपल्या इकडली माया येईल. तर ह्यांचं माहेर आणि माझ्या आईचं म्हणजे आजोबींचं माहेर, माहेर म्हणलं तर थोडक्यात एकच आहे म्हणावं लागेल. माझी आई ह्या मेहुण्या मेहुण्या येत्या है ना, मेहुण्या मेहुण्या येत्या.
हम्म
एक हाय मावळणीची पुरगी आणि एक हाय मामाची पुरगी.
पोरगी हे.
त्यामुळं बघा हिथं हिथं आलं ना मला माहेरात गेले वाटतं. म्हणून ना कधी पण ध्यान होऊ द्या, किती का वाजना त्या कवा का ना हिथं यायचं. जर लय टेन्शन आलं, लय आपल्या मनाला वाईट वाटलं तर मग निवांत बिनहिच्या हिथं यायचं. हिथं आल्यानंतर ना बसायचं, बोलायचं, जेवायचं, खायचं, प्यायचं, निवांत जायचं. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा.